1853 ते 1883 याप्रमाणे जवळपास 30 वर्षाचा कालावधी लाभलेले सर सालारजंग हैदराबादच्या निजामाचे दिवाण म्हणून ज्यांचा कारभार अतिशय प्रभावशाली राहिलेला आहे. याविषयी सेतू माधवराव पगडे यांनी अतिशय छान अशा प्रकारचं विवेचन आपल्या पुस्तकामध्ये केलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्या सालारजंगाने आपल्या असणाऱ्या राज्याची विभाग, जिल्हा, तालुका, गाव याप्रमाणे प्रशासन व्यवस्था लावली आणि या प्रशासन व्यवस्थेला जिल्हाबंदी म्हटलेलं आहे. याच असणाऱ्या सालारजंगच्याच कालखंडामध्ये इसवी सन 1864 साली मराठवाडा हे नाव रूढ झाले. मराठवाडा नाव पडले असले तरीसुद्धा याची भाषावर प्रांतरचना नव्हती, कारण आजचा धाराशिव जिल्हा कर्नाटकातल्या म्हणजेच गुलबर्गा सुभ्यामध्ये होता. राजूर म्हणजे अहमदपूर हे आंध्र प्रदेशमध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या आदिलाबादमध्ये मोडत होतं. मात्र तरीसुद्धा सालारजंग यांच्या कालखंडामध्ये 1864ला मराठवाडा हे नाव रूढ झालेलं आपल्याला आढळून येत आहे.